आतापर्यंत तपास पोहोचला आहे कुठपर्यंत?
आतापर्यंत सदर प्रकरणामध्ये आम्ही लोक जे डेप्टी डायरेक्टर जे होते या तपासामधले, ते बरेचसे डेप्टी डायरेक्टर अटक करण्यात आलेले आहेत आणि पुढेसुद्धा आम्हाला तर त्यांच्या विरोधात जे पुरावे मिळतील त्यानुसार पण आम्ही आमची अटक कारवाई चालू करणार आहोत. आज आम्हाला जे शालार्थ ID प्रकरणामध्ये घोटाळ्यामध्ये जे शिक्षक लोक होते, ज्यांच्या ज्या बोगस ID निर्माण झालेल्या होत्या, त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं, असं माहिती पडलं होतं आम्हाला की जे टीचर्स लोक आहेत त्यांच्याकडनं संस्थाचालकांनी लागायच्या आधी आणि लागल्यानंतरसुद्धा पैशाची देवाणघेवाण केलेली आहे त्याच्यामध्ये. आणि ही जी शालार्थ ID काढलेली आहे त्याच्यामध्ये जी प्रोसेस असते शालार्थ ID काढायची, ती प्रोसेस पूर्णपणे फायलिंग जे असतं, ऑफलाईन जी प्रोसेस असते ती पूर्णपणे यांनी स्किप केली आणि एकदम ऑनलाईन जी प्रोसेस केलेली आहे ती डायरेक्ट डायरेक्ट त्यांनी ती शालार्थ ID काढलेली आहे. तर ह्याच्यामध्ये असं आहे की आज आम्ही ज्यांना अटक केलेलं आहे ते धोटे आहेत, दिलीप धोटे. ते विठ्ठल रुक्मिणी बहुउद्देशीय संस्था मोहपा इथे त्यांची शाळा आहे आणि त्या शाळेमधले जे टीचर्स होते त्या टीचरला त्यांनी 1-2 वर्षाच्या आधी राजाबक्षा शाळा, राजाबक्षा महालवरती जी शाळा आहे नवयुवक प्राथमिक शाळा आहे, त्या शाळेमध्ये ह्यांनी त्यांना शिफ्ट केलं होतं. आणि जे शाळेवाले जेव्हा म्हणायचे की बाई हे लोक आमच्याकडे आलेले आहेत तर आम्ही नाही घेत यांना, कारण की आम्हाला आमच्या शाळेमधले टीचर जे ओरिजिनल आहेत म्हणजे भरती नियुक्ती करा तुम्ही परत. तर त्यांनी असं आम्हाला सांगितलं त्या शाळेतल्या हेडमास्टरनी वगैरे की आम्ही जेव्हा हे त्यांना सांगितलं DDंना वगैरे आणि शिक्षण अधिकारी यांना, EOंना की आम्ही आमच्याकडे हे लोक पाठवू नका, आम्ही ओरिजिनल आमचेवाले जे टीचर्स आहेत ते भरतो. तर ते बोलत होते की नाही, तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये त्यांनाच घ्यावं लागेल, नाही तर तुमचे आम्ही पगार बंद करू. आणि खरोखर त्यांचे पगार पण बंद करण्यात आले होते. त्याच्यामुळे त्यांनी हे टीचर्स, शिफ्टिंगवाले जे टीचर्स आहेत ते त्यांनी आपल्या शाळेमध्ये समायोजन करून घेतलं त्याचं. तर त्याच्यामुळे आमच्या तपासामध्ये परत आम्हाला असं माहिती पडलेलं की हे ज्या टीचर्स, ह्या ज्या संस्थापकांना आम्ही बोलवलं तर तेव्हा ह्या शाळेचं नाव होतं नवयुवक शाळा राजाबक्षा. तर त्यांच्या टीचरला आम्ही जेव्हा बोलवलं HMला, काळे सरांना, त्यांनी सांगितलं की हे टीचर आमच्याकडचे नाही आहे, हे यांची मूळ नियुक्ती जी आहे ती विठ्ठल रुक्मिणी जे स्कूल आहे मोहपाचं त्या शाळेतली आहे. तर आम्ही टीचर लोकांना मग त्याच्याबद्दल सविस्तर विचारलं तर त्यांनी सांगितलं त्यांचे संस्थापक कोण, तेव्हा HM कोण होत्या, नागपुरे मॅडम HM होत्या, त्यांनी आमचे प्रपोजल पाठवलेत आणि कशा प्रकारे प्रपोजल पाठवले नाही पाठवले ते सगळं त्यांनी सविस्तर सांगितलं टीचर्स लोकांनी. त्यांचे आम्ही बयान घेतलेले. त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं, असं माहिती पडलं टीचर्सकडनं की जेव्हा हे लोक टीचर्स लोकांची भरती केली त्यांची, तेव्हा सुरुवातीला हे शिक्षण सेवक म्हणून राहिलेले. मग त्यांना काही 3 वर्षाचं मानधन दिलेलं. त्याच्यानंतर ह्यांना कंटिन्युशन करताना ह्यांच्याकडनं पहिले पण काही रक्कम घेतली आणि मग त्यांचा रेग्युलर पगार झाल्यानंतर त्याच्यानंतर त्यांचा जो एरियस काढण्यात आला त्याच्यामध्ये 13 ते 14 लाख रुपये टीचर्स लोकांनी संस्थाचालकांना दिलेले, संस्थापकांना.
हे कोणत्या शाळेत सध्या नोकरी करत होते? कारण की यांचं दोन ठिकाणी हे आहे. सांगणं कुठे आहेत? मग आता नोकरी कुठे करत आहे?
आता सध्या ते नोकरी करत आहे नवयुवक प्राथमिक शाळा, राजा बक्षा महाल.
ठीक.
म्हणजे प्रत्येकी जर टीचर लोकांनी संस्थापकांना एक 13, 14, 15 असं जर त्यांचं अमाऊंट घेतलं असेल तर आता ते 500-600 जे टीचर्स आहेत, जे शालार्थ ID bogus बनलेले आहे त्याच्यामध्ये, त्यानुसार त्याला जर तुम्ही मल्टिप्लाय केला तर तेवढा घोटाळा होतो त्यांचा. म्हणजे एवढे पैसे टीचर्स लोकांकडनं घेण्यात आले, संस्थापकांनी घेतलेले आहेत.